शेतकरी बांधवांनो, आपण पाहतोय की वेगवेगळ्या अँगलने जसे आपण डॉक्टर अब्दुल समद सरांनी आपल्याला पॅरामीटर आधीच समजून सांगितले होते, कोणत्या पॉईंटला किती मार्क आहे आणि त्यानुसार.
Some another cause also. ये जो पैर को कुछ हुआ नहीं किसी धूप में, तभी भी होती है.
अं, अजून एक पॉइंट आपल्याला सांगायचं आहे मला की नेहमी आपण अं, आप- आपण एक असा विचार करतो की आपल्या समोर जी गाय आलेली आहे ती हायब्रिड आहे, म्हणजे क्रॉसब्रीड आहे. आता त्याच्यात कसं ठरवायचं की आपली देसी गाईचं रक्त किती आहे आणि एच एफ किंवा जर्सीचं रक्त किती आहे, ते कसं ठरवायचं? तर त्याचे त्याचे दोन किंवा तीन पॉइंट्स आहेत. त्याच्यातले जे दोन महत्वाचे पॉइंट्स आहेत ते मी आपल्याला सांगतो आणि त्या हिशोबाने मग आपण जेव्हा गाई सिलेक्ट करतात त्याचा आपण विचार मग करायला पाहिजे. एक तर हा जे भाग आहे याला आम्ही डेव्हलप डेव्हलप असं म्हणतो. हा जे भाग आहे हा जे भाग आहे हा जे भाग आहे हे जितका वाईड असणार, जितका मोठा असणार, झालरसारखा असणार, तितका हीट डेसिपेशन जास्ती जास्त होतोय. आणि हे जर जास्त असेल तर देसी गाईचा ब्लड याचा जास्त आहे. हा एक पहिला पॉईंट बघायला. आणि हे जितकं वाईड असणार तितका तुम्हाला ब्रीडिंगमध्ये तुम्हाला जे समर म्हणजे जेव्हा आपल्याकडे फार उष्णता असते, गरमी असते, त्यावेळी ही गाय त्रास देणार नाही. आणि जे सिद्ध झालेलं आहे ते असं आहे की पासष्ट पर्सेंट पर्यंत जर ब्लड लेवल असेल बाहेरचा आणि बाकीचा भारतीय ब्लड, तर तसली जी गाय आहे ती जास्त दूध देते आणि त्याला आजारपणचा आणि उष्णताचा सुद्धा जास्त त्याला काही त्रास होत नाही. हा एक भाग झाला. दुसरा एक जे बघायला पाहिजे ते आहे योनीचा भाग. आपल्या जे देसी गाय आहे त्याच्यात योनीचा जे भाग आहे थोडासा मोठा असतो आणि याच्यात जे योनीचा भाग थोडासा लहान असणार. तर हा हा कमी जर असेल आणि आता हे कमी आहे, थोडासा कमी आहे आणि इथे अजिबात ही झालर अजिबात आपल्याला दिसत नाही, तर मी मी असं म्हणणार की ही जी गाय आहे ही जवळपास नाईन्टीच्या वर जे एच एफ ब्लडवर गेलेली आहे. कारण की सुरुवातीला कदाचित देसी असेल, मग नंतर हंड्रेड पर्सेंटने केले, नंतर हंड्रेड पर्सेंटने केले, नंतर हंड्रेड पर्सेंटने केले, असं करत करत एक स्टेज अशी येणार की ती गाय नाईन्टी पर्सेंटपेक्षा जास्त एच एफ कडे जाणार. त्याच्यात काही हरकत नाही, आणि नाही म्हणत नाही मी, असं करू नका असं नाही म्हणत, करायला काही हरकत नाही, कारण कारण की नंतर ॲक्लिमेटायझेशन होतो आणि हे गायी सुद्धा मग स्टेबल होतात.
आता जाता दोघं मनाने बोलू पण हो काय काय हम्म, हम्म.
पण जर तुम्हाला त्याच लेवलची, त्याच मिल्क प्रोडक्शनची गाय मिळत असेल आणि त्याच्यात हा ड्युलपचा भाग तुम्हाला जर जास्त मिळत असेल तर तुम्ही त्याला प्रेफर करायला पाहिजे.
चालेल चालेल.